नमस्कार शिक्षक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पालक मेळाव्यासाठी आभार प्रदर्शन भाषण. हे भाषण तुम्हाला पालकांसमोर मनापासून आभार व्यक्त करण्याची आणि भाषणाची रचना समजून घेण्यास मदत करेल. तर मग तयार व्हा, नोटबुक हाती घ्या आणि चला सुरू करूया. आदरणीय प्रमुख पाहुणे, सन्माननीय पालकवर्ग, माझे सहकारी शिक्षक, प्रिय विद्यार्थी आणि उपस्थित सर्व मान्यवरांनो, आजच्या या पालक मेळाव्यात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करताना मला अत्यंत आनंद होत आहे. आपण आपल्या मौल्यवान वेळेतून वेळ काढून आपण येथे उपस्थित राहिलात याबद्दल मी शिक्षक म्हणून मनापासून आभारी आहे. आपली उपस्थिती ही आमच्या शाळेवरील विश्वासाची आणि आपल्या पाल्यावरील प्रेमाची साक्ष आहे. पालक मेळावा हा केवळ एक औपचारिक कार्यक्रम नाही, तो शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्यातील संवादाचा, समजुतीचा आणि सहकार्याचा सेतू आहे. शाळेत आम्ही विद्यार्थ्यांना ज्ञान देतो, त्यांना घडवण्याचा प्रयत्न करतो, पण घरी मिळणारे संस्कार, शिस्त, प्रोत्साहन आणि प्रेम यामुळेच त्या शिक्षणाला खऱ्या अर्थाने आकार मिळतो. म्हणूनच शिक्षक आणि पालक हे विद्यार्थ्यांच्या यशाचे दोन मजबूत स्तंभ आहेत. आजच्या काळात शिक्षण फक्त पुस्तकापुरते मर्यादित राहिलेले नाही. विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास जितका महत्त्वाचा आहे, तितकाच त्यांच्या व्यक्तिमत्वाचा, नैतिकतेचा, आत्मविश्वासाचा आणि सामाजिक जाणीवेचा विकासही तितकाच गरजेचा आहे. ही जबाबदारी केवळ शाळेची नाही, तर पालक आणि शिक्षक यांच्या संयुक्त प्रयत्नातूनच ती पूर्ण होऊ शकते. आम्ही शिक्षक म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रगतीसाठी प्रामाणिक प्रयत्न करत असतो. प्रत्येक मुलामध्ये काही ना काही विशेष गुण असतात. त्या गुणांना ओळखणे, त्यांना योग्य दिशा देणे आणि त्यांचा विकास घडवणे हे आमचे ध्येय आहे. पण त्या प्रयत्नांना घरी आपली साथ मिळाली तरच विद्यार्थी अधिक आत्मविश्वासाने पुढे जातो. आजच्या मेळाव्याचा मुख्य उद्देश हाच आहे, संवाद. पालकांच्या अपेक्षा, सूचना, अनुभव आम्हाला ऐकायचे आहेत, कारण आपले विचार आणि मार्गदर्शन आम्हाला आमचे शैक्षणिक कार्य अधिक प्रभावी करण्यासाठी मदत करतात. आपण दिलेल्या प्रत्येक सूचनेचा आम्ही नक्कीच सकारात्मक विचार करू. प्रिय पालक हो, आजच्या स्पर्धात्मक युगात विद्यार्थ्यांवर अभ्यासाचा ताण मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया यांचा वाढता प्रभावही आपण सर्व अनुभवत आहोत. अशावेळी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन, वेळेचे नियोजन, नैतिक मूल्यांची शिकवण आणि आत्मविश्वास देणे अत्यंत आवश्यक आहे. यात शाळा आणि घर दोघांची भूमिका सारखीच महत्त्वाची आहे.
कधीकधी मुलांचे अपयश आपल्याला अस्वस्थ करते, पण अपयश हीच यशाची पहिली पायरी असते हे आपण त्यांना समजावले पाहिजे. त्यांना धीर देणे, त्यांच्या क्षमतेवर विश्वास ठेवणे आणि त्यांना सातत्याने प्रोत्साहित करणे हीच खरी पालकांची आणि शिक्षकांची भूमिका आहे. आजच्या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मेहनत घेतलेल्या माझ्या सर्व सहकारी शिक्षकांचे, शाळेतील कर्मचारी वर्गाचे मी विशेष आभार मानतो. त्यांच्या परिश्रमामुळेच हा मेळावा सुंदररित्या पार पडत आहे. तसेच पुन्हा एकदा सर्व पालकांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आपल्या उपस्थितीमुळे आणि सहकार्यामुळे आजचा दिवस आमच्यासाठी अत्यंत प्रेरणादायी ठरला आहे. शेवटी एवढेच सांगू इच्छितो, आपल्या सहभागामुळेच प्रत्येक उपक्रम यशस्वी होतो, प्रत्येक शिकवण अर्थपूर्ण ठरते. आपण सर्व मिळून विद्यार्थ्यांच्या विकासात हातभार लावत असताना त्यांचा आत्मविश्वास वाढतो, त्यांच्या क्षमतांना योग्य दिशा मिळते. या प्रयत्नात आपण सर्व सहभागी आहोत आणि हा अनुभव आपल्यासाठीही प्रेरणादायी ठरतो. म्हणूनच चला आपण पुढेही एकत्र येऊन विद्यार्थ्यांसाठी योग्य मार्ग तयार करू, त्यांना प्रोत्साहित करू आणि त्यांच्या प्रत्येक यशामध्ये साथ देत राहू. आपले सहकार्य आणि पाठिंबा कायम राहो अशी मी मनापासून अपेक्षा करतो आणि या अपेक्षेसोबत मी माझे आभार प्रदर्शन येथे संपवितो. धन्यवाद. आजच्या पालक मेळाव्यासाठीच्या आभार प्रदर्शन भाषणात आपल्याला काही शिकायला मिळाले असेल, तुमच्या भाषणांसाठी काही उपयुक्त मुद्दे मिळाले असतील अशी आशा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या शिक्षक मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या प्रथम भाषा मराठी चॅनेलला Subscribe करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील प्रेरणादायी शिक्षण संबंधी व्हिडिओ तुम्ही पाहाल. आपल्या पाठिंब्यामुळेच आम्ही अधिक शिक्षकांसाठी उपयोगी मार्गदर्शन करणारे आणि प्रेरणादायी व्हिडिओ तयार करत राहू शकतो. चला आपण सर्व मिळून शिक्षणाच्या क्षेत्रात नवीन संधी निर्माण करू आणि विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शनाचे नवे पाऊल उचलू. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.